अजितदादांकडून सोलापूरकरांना खुशखबर, दररोज पाणी पुरवठ्यासाठी 894 कोटींचा प्रकल्प मंजूर.
या बातमीपत्राचे प्रायोजक
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी सात रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.
Maharashtra सुवर्ण जयंती नगरोत्थान महाअभियान योजनेअंतर्गत Solapur महापालिकेला उजनी येथून पाईपलाईन टाकण्यासाठी आवश्यक असलेला राज्य शासनाचा 267 कोटींचा निधी उपलब्ध करून देण्यात येणार असून, त्यातील सुमारे 90 कोटींचा पहिला हप्ता पुढील 2 दिवसात देण्यात येणार असल्याची माहिती उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी आज दिली. Solapur शहर वाढीव पाणी पुरवठा योजनेअंतर्गत उजनी धरणातून 170 दशलक्ष लिटर पाणी Solapur शहराला दररोज आणण्यासाठी 894 कोटींचा प्रकल्प मंजूर केलेला आहे. या अंतर्गत कामे सुरू आहेत. राज्य शासनाचा 267 कोटींचा हिस्सा लवकरच देण्यात येणार असून, त्यातील पहिला टप्पा सुमारे 90 कोटी पुढील 2 दिवसात उपलब्ध करून देण्यात येतील. तरी महापालिकेने या अनुषंगाने पुढील कामे त्वरित पूर्ण करून Solapur शहरातील नागरिकांना पाणी उपलब्ध करून देण्यासाठी प्रयत्न करावेत, असे त्यांनी सांगितले. अजित पवार म्हणाले, पुणे व आसपास परिसरातील लोकसंख्या लक्षात घेता पुणे परिसरातील धरणातून उजनीला पाणी देता येणार नाही. राष्ट्रवादी शरद पवार गटाचे Solapur शहराध्यक्ष भारत जाधव यांचा राजीनामा, माजी उपमहापौर नाना काळे यांची निवड होण्याची शक्यता.
लॉर्ड्स प्ले अँड लॅमिनेट्स, Solapur आतील सर्वात मोठे प्लायवूड लॅमिनेट्स आणि सॅनिटरी वेअरचे शोरूम, WIT college समोर, दत्तनगर, Solapur.
Solapur जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या कार्यालयाचे सुनील तटकरे यांच्या हस्ते झाले उद्घाटन. Solapur अन बारामतीला मंजूर झालेले मिलेट सेंटर वेगवेगळे आहेत. मंजूर झालेले प्रकल्प पळवून नेण्याचा स्वभाव माझ्या रक्तात नाही, उपमुख्यमंत्री अजित पवार यांची प्रतिक्रिया. यशस्वी जयस्वालच्या द्विशतकानंतर जसप्रीत बुमराहच्या गोलंदाजीसमोर इंग्लिश फलंदाज हतबल. बुमराहने इंग्लंडच्या 6 फलंदाजांना केले.
Solapur के इतिहास में पहली बार छोटे फंक्शन के लिए हॉल रेंट होगा 0 रुपए. स्पाइस एंड आइस इवेंट्स की सुपर सेवर ऑफर. कोई भी छोटे फंक्शन के लिए आज ही संपर्क करें spice and ice events.
Gupta lamps, Solapur आत नवं ते हवं आणि आम्ही ते द्यावं. आपले ऑफिस, घर आणि परिसर लखलखीत आणि दैदिप्यमान करण्यासाठी लॅम्प्स आणि झुंबर्सचे एक भव्य दालन. POP lights, आकर्षक झुंबर, डेकोरेटिव्ह लाईट्स तसेच प्रोफाईल लाईट यासह असंख्य व्हरायटीज उपलब्ध. पत्ता: गुप्ता लॅम्प्स, सिद्दीकी कॉम्प्लेक्स, जुना एम्प्लॉयमेंट चौक, Solapur. मोबाईल 9422457384.
राहुल नार्वेकरांच्या नावे फसवणुकीचा प्रयत्न, आमदारांची परदेशवारी करणाऱ्या कंपनीकडे मागितले पैसे.
कोणत्याही गोष्टीवर पटकन प्रतिक्रिया देणारे गृहमंत्री फडणवीस आज दिसत नाही, गोळीबार प्रकरणी यशोमती ठाकूरांची टीका. ओबीसींचे नेतेच ओबीसी समाजाला मूर्ख बनवतायत, हरिभाऊ राठोडांचे छगन भुजबळ, बबनराव तायवाडेंवर. राज्यात कायदा सुव्यवस्थेची लक्तरे वेशीवर टांगली, भाजपा आमदार गणपत गायकवाड यांनी केलेल्या गोळीबारावर आदित्य ठाकरेंची प्रतिक्रिया. भाजपचे नेते लालकृष्ण अडवाणींना देशातील सर्वोच्च असा मानला जाणारा भारतरत्न पुरस्कार जाहीर.
स्वप्नपूर्ती डेव्हलपर्स अँड कन्स्ट्रक्शन्स, स्वप्न तुमचे, जागा आणि बांधकाम आमचे. भविष्यात गुंतवणुकीसाठी सर्वोत्तम पर्याय. 2 BHK luxurious flats व कमर्शियल शॉप्स, बंगलोज किंवा रो हाऊससाठी ओपन प्लॉट. सूर्या कॉम्प्लेक्स, पूर्व विभागातील प्राईम लोकेशन, अशोक चौक, मेन मार्केट रोड, बोल्ली मंगल कार्यालय जवळ, Solapur. Swapnapurti developers and constructions. Mobile 7887888529 आणि 7887888629. पत्ता: शॉप नंबर 21, रामचंद्र एम्पायर, जुना WIT college जवळ, Solapur.
उपमुख्यमंत्री अजित पवार म्हणाले, पाण्याचे नियोजन चुकल्याने उजनी धरण मायनसमध्ये गेले, याला पूर्णपणे कालवा सल्लागार समिती जबाबदार. 4 वर्षांपूर्वी मंजूर झालेल्या गुरुनानक चौकातील जिल्हा रुग्णालयाचे काम आता अंतिम टप्प्यात, फेब्रुवारी अखेर रुग्णालयाचे लोकार्पण. पोलिसांनी संरक्षणासाठी पिस्तूल दिलं, कुणाला मारण्यासाठी नाही, भाजपा आमदार गणपत गायकवाड यांनी उल्हासनगर येथे केलेल्या गोळीबार प्रकरणावर गुलाबराव पाटलांची प्रतिक्रिया. शहीद जवान संदीप मोहिते यांचे पार्थिव मांडवड गावी दाखल, काळीज पिळवून टाकणारा. Maharashtra त गुंडाराज, सत्तेची मस्ती आलीये, फडणवीसांनी राजीनामा द्यावा, उल्हासनगर गोळीबार प्रकरणी सुप्रिया सुळे आक्रमक.
VR Pawar sarees मधील वधूला आयुष्यभर आठवणीत राहतील अशा दोन आकर्षक गोष्टी म्हणजेच ब्रायडल शालू आणि घागरा. डिझायनर लाचा, डिझायनर वर्क सारीज, सिल्क तसेच रिसेप्शनला लागणारे वन पीस अगदी अत्याधुनिक पद्धतीने बनवलेला. ब्रायडल शालू आणि घागरासोबत शूटिंग, शर्टिंग व ड्रेस मटेरियलसाठी अवश्य भेट द्या. VR Pawar sarees, Chati Galli, Solapur. Mobile 9552744799.
3 मुलं असलेल्या पोलिसांच्या कोणत्याच वारसाला अनुकंपा तत्वावर नोकरी मिळणार, सरकारने हायकोर्टात स्पष्टच सांगितले. उत्तराखंडमध्येही लागू होणार समान नागरी कायदा, मुख्यमंत्री पुष्करसिंह धामींकडे अहवाल सादर.
हिमंत आणि मिलिंद देवरा यांच्यासारख्या नेत्यांनी काँग्रेस सोडावी, राहुल गांधींचा काँग्रेस नेत्यांना सल्ला. राज्य मागासवर्ग आयोगाने तब्बल 3 कोटींहून अधिक मराठा समाजाच्या घरांचे केले सर्वेक्षण.
येस न्यूज मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.